मोठ्यांबरोबर छोट्याने हजेरी दिलेली आहे या कार्यक्रमात. नमस्कार मित्रांनो, आज संडे फंडे 22/12/2024, मुंबईकरांचा आवडता दिवस, आरामाचा दिवस. आज आहे श्री काळेश्वरी दिनदर्शिका उद्घाटन सोहळा पर्व 3 2025. दिनदर्शिका छापण्यामागे अनेक हेतू आहेत. सर्वात महत्त्वाचा हेतू म्हणजे गावातील सभासदांना कमीत कमी किमतीत कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका उपलब्ध करून देणे. दुसरं, गावातील सभासदांचे वाढदिवस असतात, ॲनिव्हर्सरी असते, स्मृतिदिन असतात, याच्या जाहिराती कमी किमतीमध्ये या कॅलेंडरमध्ये, या दिनदर्शिकेमध्ये छापण्यात येतात. तिसरा हेतू, छोटे मोठे उद्योजक आहेत जे लघुउद्योग करतात, त्यांच्या जाहिराती कमी किमतीमध्ये यामध्ये छापण्यात येतात आणि त्याचा फायदा त्यांचा उद्योगधंदा वाढवण्यामध्ये होतो. आणि महत्त्वाचा आणि मुख्य हेतू आहे या दिनदर्शिका छापण्यामागे, तर या दिनदर्शिकेच्या छापणीतून जी आर्थिक मदत होते गावाच्या विकासासाठी, हा सर्वात महत्त्वाचा आणि मुख्य हेतू आहे. चला तर बघूया हा कार्यक्रम कशा पद्धतीने पार पडतो. माननीय अध्यक्ष चंद्रकांत गावणूक यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडणार आहे. चला तर जाऊया आपण सभागृहाकडे. हा छोटासा हॉल घेतलेला आहे, त्या हॉलमध्ये बघूया आपण.
येऊन बसण्याची कृपा करावी, कारण वेळ खूप झालेली आहे आपल्याकडे.
चकाच भरलेला आहे.
तर मुंबई माजी अध्यक्ष यशवंत गावणूक यांनी पुढे येऊन बसण्याची कृपा करावी. लवकर लवकर जरा पुढे जावा. आलेत ना?
तुम्हीच लावा, तुम्हीच लावा. हे लावा बबनदा, तुम्ही टीव्ही लावा, तुम्ही लावा बबनदा.
पांडुरंग गावणूक जरा पुढे येऊन बसले. जरा नावं घेते त्यांनी प्लीज या. आणि तसंच नरेश करत यांनी पण आहे. आणि या तिसऱ्या वर्षामध्ये जे आपल्या जाहिरातदारांनी जी मदत केली त्यांचं खरंच आमखोल ग्रामस्थ मंडळ आपल्या सगळ्यांचं अभिनंदन, आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आता आपण पुढील कार्यक्रम जास्त लॉंग कट करत नाही आहोत. पुढील कार्यक्रम म्हणजे आपले अध्यक्ष आणि बबन गावणूक आणि माजी अध्यक्ष यशवंत गावणूक हे दीप ज्वलन करून आणि काळेश्वरी माते हे पूजा करतील आणि ते दीप ज्वलन करून आपली या कार्यक्रमाची सुरुवात करतील. अध्यक्ष.
आपण इथे बघू शकता अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत गावणूक यांच्या हस्ते श्रीफळ आणि दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. संपूर्ण गाव इथे हजेरी, संपूर्ण गावाने इथे हजेरी दिलेली आहे या प्रकाशन सोहळ्यासाठी पर्व तिसरा.
बघा, मोठ्यांबरोबर छोट्याने हजेरी दिलेली आहे या कार्यक्रमासाठी.
हो ना, हो हो ना, तुम्हीच बोलताय.
इथे ग्रामीण कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री गणेश गावणूक यांचे आगमन झालेले आहे. आपण इथे पाहू शकता की दिनदर्शिका छापण्यामागे ज्यांनी मुख्य योगदान दिलेले आहे हे ते कमिटीचे सभासद इथे बसलेले आहेत आणि या कमिटीच्या सभासदांना सहकार्य करण्याचे जे मोलाचे काम केलेले आहेत ते माझे गावचे सभासद इथे समोर उपस्थित आहेत.
तत्पूर्वी आपल्या गावचे रहिवासी, आपले मुंबईचे सभासद वैभव करण यांचे वडील आता कालच आपले त्यांचे निधन झाले, तर त्यांच्यासाठी आपण एक प्रोटोकॉल म्हणून किंवा आपले राजा म्हणून सांस्कृतिक म्हणून, कारण आठवड्याभरातच आज त्यांचं लग्न होऊन त्यांचे वडील आपल्या त्यांच्यातून निघून गेले, तर त्यांच्यासाठी आपण एक मिनिट 2 मिनिटं श्रद्धांजली पाहूया. त्यांनी आपण सगळ्यांनी जागेवरती सगळ्यांनी. ठीक आहे, धन्यवाद. चंद्रकांत यांनी रिबीन कापून प्रकाशन सोहळा करावा.
तिकडे तिकडे दाखव सगळ्यांना.
फोटो काढून.
बघा, इकडे आनंदाचं उत्साहाचं वातावरण दिसत आहे. या कॅलेंडरचे ओपनिंग झालेली आहे आता आणि सर्वजण मग्न आहेत कॅलेंडर बघण्यामध्ये, आपापल्या जाहिराती बघण्यामध्ये सर्वजण मग्न आहेत. काय का मी सर्वांना विचारतो, कसे वाटले का कॅलेंडर?
छान आहे, सुंदर कार्य आहे.
प्रत्येकाच्या जाहिराती आहेत ना बरोबर? चेक करून घ्या.
तसेच बघा, आताच आपला प्रकाशन आणि आज आपल्याला खास उपलब्धी चांगल्या आहे आणि गेली 3 वर्ष ते आपल्या सोबत आहेत, त्यासाठी त्यांचं आम्ही कौतुक करतोय की त्यांना एवढे गाव त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन होऊन सुद्धा ते आज आपल्या इथे आले, तर खरंच त्यांच्यासाठी एकदा टाळ्या व्हायला पाहिजे आपल्या सगळ्यांना, कारण काय प्रेम असतो आणि गावाची काळजी असली की माणूस खरंच त्या दृष्टिकोनातून तिथे जातो. आज मी रवी आडेकर आहेत, यशवंत गावणूक आहेत, बबन गावणूक, बरेच जण आपले बोलणारे लोक आहेत, पण मी आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला यावेळेस आपण नाही, पुढच्या वेळेस कधीतरी होईल तेव्हा नक्कीच आपल्याला बोलायला मिळेल. तर गावावरून असणारे आपले अध्यक्ष, माजी पोलीस पाटील, असे विविध पदं भूषवणारे आणि आपले गावचे सर्वस्व गणेश गावजी गावणूक हे आपल्यासमोर आपले मनोगत व्यक्त करतील, ही त्यांना मी विनंती करतो.
कॅलेंडर प्रकाशन सोहळ्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रकांत गावणूक, सचिव अनंत आडेकर, सर्व कमिटी मेंबर आणि उपस्थित सर्व माझे ग्रामस्थ बांधव आणि सर्व मुलं म्हणायला काय हरकत नाही माझी. खरोखरच हा तिसरं वर्ष या प्रकाशन सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आज मला येण्याला देखील आजची परिस्थिती अनुकूल नव्हती. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन आता 17 तारखेला झालेलं आहे, परंतु काल सचिवांनी फोन केला आणि पुन्हा आग्रह केला की तुम्ही या, आणि त्यांच्या आग्रहाला मान देऊन मी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. खरोखरच हा 3 वर्ष सतत प्रकाशन सोहळा कॅलेंडरचा करतायत आणि आपल्या ग्रामस्थांना एक आर्थिक सोर्स म्हणून त्यांच्या हाताला हात धरून सगळी कमिटी मेंबर काम करतायत आणि आपण सगळे ग्रामस्थ त्यांना सहकार्य करतात. अशीच आपण सगळ्यांनी सहकार्याची भावना ठेवली तर खरोखरच आपण एक पाऊल पुढे जायला कुठे कमी पडणार नाही. त्याच्यातून एखादी कार्यकर्त्यांकडून देखील चूक होईल ती देखील आपण समजून घेतली पाहिजे.
आणि चुकीतूनच आपण सगळेजण मार्ग काढत असतो, तर त्यांना आपण अशा चांगल्या पद्धतीचं सहकार्य करून त्यांना प्रोत्साहन द्याल अशी मी आपणाला सर्वांना विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मार्गदर्शन केलं आणि खरंच त्या मार्गदर्शनाखाली आपण आजपर्यंत बऱ्याच साऱ्या गोष्टी वाटचाली करत आहोत. त्यांचा अनुभव गावाचा आणि त्यांच्या ज्या अनुभवा आकार आपण आज सगळ्या गोष्टी करतोय गावामध्ये पण, आणि खूप अशाच तऱ्हेने आम्हाला सहकार्य असावं गावावरून पण. आणि आपले मुंबईचे अध्यक्ष आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत गावणूक आपल्यासमोर मनोगत व्यक्त करतील.
सोहळा आज या नवरण्य हायस्कूलमध्ये पार पडत आहेत आणि ह्या कार्यक्रमाला आपले गावचे अध्यक्ष माननीय अनिल काजी गावणूक या ठिकाणी डोळ्याचं ऑपरेशन होऊन देखील त्या ठिकाणी उपस्थित राहिले, तरी मी त्यांना मुंबई कमिटी, मुंबई ग्रामस्थ वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. म्हणून खरोखरच या कार्यक्रमाचा या कमिटीने एवढं चांगलं रात्र दिवस मेहनत करून खरोखरच त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडे पैसे वसूल करणं किंवा दिनदर्शनाच्या बाबतीत रात्र दिवस मेहनत घेऊन कार्यक्रमाला चांगलं हातभार लावले, तर या मुंबई कमिटीने सुद्धा मी माझ्या सहकार्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो खरोखर. आणि तसंच या कार्यक्रमाला आपल्या गावातील देखील आजी माजी कार्यकर्ते आणि ग्रामस्थ सर्व यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलंय, त्याबद्दल सुद्धा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. बंधूंनो, खरोखरच जाहिरातदारांचं सुद्धा या ठिकाणी चांगली जाहिरात, आपलं तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षाला सुद्धा या जाहिरातदारांनी चांगलं आपलं सहकार्य काय केलं, त्याच्यातून सुद्धा आपल्याला एक चांगलं आपलं स्वतःचा बॅलन्स ठेवून एक 15 ते 16 किंवा 20च्या आसपास आपल्या याचा प्रॉफिट होतो. चांगली गोष्ट, आपला सगळं खर्च बाजूला काढून, कारण ह्याच्यात कोणी काय आपलं काही नुकसान होत नाही. तरी सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी आज सकाळची वेळ असून त्या ठिकाणी चांगलं सहकार्य केलं, कारण आपण मिटिंग असते, दुपारनंतर जेवण वगैरे असते, सकाळच्या मिटिंग असले सगळ्यांना येणं शक्य होत नाही, तरी तुम्ही या शब्दाला मान देऊन आलात, त्याबद्दल सगळ्या मुंबईकरांचं, मुंबईकर मंडळी गावावर आले आपल्या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. बंधूंनो, खरोखरच असे कार्यक्रम करायला तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असेल तर आपल्याला कुठलीच अडचण येणार नाही, कारण आपला कुठलाही कार्यक्रम तुमचा हातभार असेल तर चांगला होईल, कारण तुम्ही जर सगळे नसाल सोबत तर आम्ही झिरो आहोत, एवढं लक्षात ठेवा. कारण तुमचं सहकार्य असणं हे गरजेचं आहे आणि तुम्ही आजपर्यंत हे सहकार्य करत आलात त्याबद्दल सुद्धा मी तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. खरोखरच या कार्यक्रमाला चांगली गोष्ट म्हणजे खरोखरच गावातील प्रथम आपण असं केलं होतं की गावात त्यांना प्रथम प्राधान्य द्यायचं आपल्या ऍडसाठी, जाहिरातसाठी, तर तुम्ही सगळ्या जाहिरात सुद्धा दिल्यात, आपल्या आजूबाजूला जाहिराती आल्यात आणि त्याच कमिटीने सुद्धा चांगली मेहनत घेतलेली आहे आणि आपला आजचा हा कार्यक्रम सक्सेसफुल झालेला आहे आणि याच्या पुढे देखील तुम्ही असं सहकार्य कराल अशी मी अपेक्षा करतो. आणि मी आता काही जास्त बोलत नाही, माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व ग्रामस्थ, आज बघा आपला तिसरा वर्ष आणि यासाठी मी बोलतो की ह्या सगळ्यासाठी तसेच तुकाराम गावणूक, मुंबई माजी अध्यक्ष यशवंत गावणूक यांचे सत्कार करतील उपाध्यक्ष, तसेच मुंबई कार्याध्यक्ष माजी रवींद्र आडेकर यांचे सत्कार करतील. तसेच बबन गावणूक यांचाही सत्कार करतील. तसेच प्रकाश गावणूक, तसेच ग्रामीण अध्यक्ष यांचा सत्कार आतिश पवार करतील. तसेच मुंबई अध्यक्ष चंद्रकांत गावणूक यांचा सत्कार ग्रामीण अध्यक्ष गणेश गावणूक करतील ते देखील करा.
अशा प्रकारे हा दिनदर्शिका उद्घाटन सोहळा पर्व 3 याचा उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. आणि हा उद्घाटन सोहळ्याचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि न विसरता कमेंट करा. ज्या <clears throat> comments येतात त्या आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतात, म्हणजे एक प्रकारची पोचपावती असते आम्हा व्हिडिओ बनवणाऱ्यांसाठी. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला, जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स न करता कमेंट्स करायला विसरू नका.